अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
पोषण म्हणजे पूर्ण बाळ घरनं परिवारनं खावा पेवानं टाईम टेबलनुसार मग तर शरीरनं पोषण होईल बुवा असं. आपण जो भाजीपाला खासू तो भाजीपाला कापाना पहिले धवाना. तुला विचार तुला कापान पहि कापाना पहिले धवाना, कापीस नाही धवाना.
हम्म.
जसं आपलं शरीर आहे, आपले जर नस आहे, नसले जर आपण कापायनं तर मग काय होईल? रक्त वाहील. मग तसं आपलं जर भाजीपाला आणा तर तो भाजीपाला जर धुई टाका आणि मग कापा आणि डायरेक्ट शिजायला टाका तर काही प्रॉब्लेम नाही. पण आपण जर पहिले कापी टाका आणि नंतर धुया, मग ते पाणी मग जसं आपलं रक्त निघस तसं जीवनसत्व सगळं वाही जास भाजीपाला. म्हणून पहिले काय करणं आहे आपले, पहिले अख्खा भाजीपाला धुणं आहे, नंतर कापणं आहे. आणि आई जसं तुम्ही आता उघडं शिजाड असं उघडं नाही शिजाडा नाही, त्या उघडा माय ना जीवनसत्व उडी जातस. आई खाली भाजी जशी झाकेली ना तुम्ही आता तसं झाकी द्यावा. मग झाकेलमुळे काय होईल, जे तुम्ही बनायले त्यामध्ये जितला जीवनसत्व होतील, तुम्ही जे तेल तिखट मीठ हळद टाकेले, ठेवू द्या ठेवू द्या ठेवू द्या, घे बाळा एक घे, तर ते सगळं आहे ना पोषण तत्व तुम्हाला भेटतील. आपण म्हणतोस ना खारट आंबट तिखट गोड, ते सगळं तुमच्या शरीरमा जावायला पाहिजे. आणि रोज जेवताना नुसतं तिखट तिखट किंवा गोड गोड असं पण नको व्हायला. म्हणून सगळ्या प्रकारच्या भाज्या त्या पोटमध्ये जायला पाहिजे तिखट. कारण पोरे काय आई खातत नाही ते खातत नाही असं राहत ना आपल्या पोरेच ना. मग जर लहानपणी आपण खावाडं तर आयुष्यभर पोरे खा खातस. म्हणून असंच चुलीवरनं जेवण छान छान जेवायचं आणि भाज्या झाकून शिजवायच्या. हा, आणि शिजवायच्या पहिले मी मस्त हात धुवून घ्यायचे साबणाने. आता राखेने कोणी धुत नाही, कारण राख पण लाकूड कुठून आलेलं असतं किंवा मातीने धुवायचे तर ती मातीमध्ये पण पोरांची शी असते, गुरांची शी असते, त्याच्यामुळे त्रास होतो. आणि मग साबणाने मस्त हात धुवायचे, भांडे धुवायचे आणि मग स्वयंपाक करायचा. कारण जर हात खराब राहिले तर मग घरात सगळ्यांना संडास उलट्या होऊ शकतात असं. बस बघ.